राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कळंबोलीतील रणरागिणी ग्रुपचा गरीब महिलांना साडी व मुलांना फळ खाऊ वाटप. समाजातील वंचित घटकांना हातभार लावण्याच्या हेतूने रणरागिणी ग्रुपतर्फे स्नेहल बागल यांच्या मार्गदर्शनाखाली कळंबोली परिसरात साडी, फळे व खाऊ वाटपाचा उपक्रम हाती घेण्यात आला व सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी कळंबोलीमधील गरीब महिला व मुलांना वाटप करण्यात आले. या उपक्रमात रणरागिणी ग्रुपच्या महिला सदस्यांनी एकत्रितपणे योगदान देत अनेक गरीब महिलांना साड्या वाटल्या. तसेच लहान मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावे यासाठी त्यांना फळे व खाऊचे वाटप करण्यात आले. स्नेहल बागल यांनी सांगितले की समाजातील दुर्बल घटकांमध्येही आई दुर्गेचे रूप सामावलेले आहे. या महिलांना मानाचा सन्मान देत त्यांच्या गरजेनुसार मदत करणे हे आमच्या रणरागिणी ग्रुपचे ध्येय आहे. त्याच भावनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामुळे कळंबोलीतील महिलांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. मुलांमध्येही उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. महिलांनीही रणरागिणी ग्रुपच्या सदस्यांचे आभार मानले. रणरागिणी ग्रुपच्या कार्यकर्त्या सदस्यांच्या सहकार्यातून राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे समाजातील अनेकांनी कौतुक केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कळंबोली.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आम्ही कळंबोली झुडिओ येथील झोपडपट्टीमध्ये आज नवरात्रीच्या शुभमुहूर्तावरती सर्व इथे ज्या झोपडपट्टीमध्ये ज्या महिला आहेत त्यांना आम्ही सन्मान केला आहे. सन्मान म्हणजे ह्या प्रकारचा की त्या महिलांना आपण अनेक महिलांना ज्या क्षेत्रामध्ये कार्य करतात आपण त्यांचा नवदुर्गा म्हणून सन्मान करतो, पण या झोपडपट्टीमध्ये ज्या गोरगरीब ज्या महिला असतात त्यांच्यापर्यंत आपण एक छोटीशी मदत म्हणजे साडी, फळ आणि त्यांना त्यांच्या मुलांना खाऊ वाटप करून आज या ठिकाणी आम्ही त्यांची ओटी भरलेली आहे. नवदुर्गांचा तर अनेक ठिकाणी आपण सन्मान करतो, परंतु ह्या झोपडपट्टीतल्या ज्या महिला असतात त्यांच्यापर्यंत अनेक मदत या पोहोचत नसतात आणि त्यांना कधी स्वतःलाही स्वतःलाही स्वतःसाठी कधी आवरता येत नाही, नटता येत नाही. परंतु आम्ही महिला रणरागिणी ग्रुपमार्फत ग्रुपमधील सर्व आमच्या सहकार्या आणि आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि काही महिला ज्या आहेत ज्या त्यांच्या कामामुळे इथे उपस्थित राहू शकल्या नाही त्या सर्व सर्वांनी मिळून आम्ही एक छोटासा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच या आम्ही महिला रणरागिणी ग्रुपमार्फत हा उपक्रम राबवला आहे आणि मी माझ्या ग्रुपमधील सर्व सदस्यांचे मनापासून आभार मानते आणि सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद. नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आम्ही कळंबोली झुडिओ येथील झोपडपट्टीमध्ये आज नवरात्रीच्या शुभमुहूर्तावरती सर्व इथे ज्या झोपडपट्टीमध्ये ज्या महिला आहेत त्यांना आम्ही सन्मान केला आहे. सन्मान म्हणजे ह्या प्रकारचा की त्या महिलांना आपण अनेक महिलांना ज्या क्षेत्रामध्ये कार्य करतात आपण त्यांचा नवदुर्गा म्हणून सन्मान करतो, पण या झोपडपट्टीमध्ये ज्या गोरगरीब ज्या महिला असतात त्यांच्यापर्यंत आपण एक छोटीशी मदत म्हणजे साडी, फळ आणि त्यांना त्यांच्या मुलांना खाऊ वाटप करून आज या ठिकाणी आम्ही त्यांची ओटी भरलेली आहे. नवदुर्गांचा तर अनेक ठिकाणी आपण सन्मान करतो, परंतु ह्या झोपडपट्टीतल्या ज्या महिला असतात त्यांच्यापर्यंत अनेक मदत या पोहोचत नसतात आणि त्यांना कधी स्वतःलाही स्वतःलाही स्वतःसाठी कधी आवरता येत नाही, नटता येत नाही. परंतु आम्ही महिला रणरागिणी ग्रुपमार्फत ग्रुपमधील सर्व आमच्या सहकार्या आणि आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि काही महिला ज्या आहेत ज्या त्यांच्या कामामुळे इथे उपस्थित राहू शकल्या नाही, त्या सर्व सर्वांनी मिळून आम्ही एक छोटासा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच या आम्ही महिला रणरागिणी ग्रुपमार्फत हा उपक्रम राबवला आहे आणि मी माझ्या ग्रुपमधील सर्व सदस्यांचे मनापासून आभार मानते आणि सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.